विद्यार्थी सशक्तीकरण सोहळा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या हेतूनं असंख्य नागरिक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत ओम साई लॉन्स, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथे पार पाडण्यात आला. या सोहळ्यास प्रमुख मार्गदर्शन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस नाशिक भूषण अमोलभाऊ भागवत यांनी केलंय. आयोजन मानवाधिकार संघटनेचे नाशिक शहर अध्यक्ष अविनाश वाघ, दीपक वाघ आणि लोकप्रिय नगरसेवक हरीश भाऊ भडांगे यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या महाराष्ट्र राज्य शिक्षण मंत्री दादा भुसे यांना अचानक तातडीनं आयोजित केलेल्या बैठकीमुळे जावे लागल्यानं कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या आर्टिलरीचे कर्नल मच्छिंद्र शिरसाट, जयरामभाई हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सुनील जाधव, मनपा नगरसेवक हरीश भाऊ भडांगे, मनपा नगरसेविका जयश्रीताई खरजुल, मनसे महिला शहर अध्यक्ष अक्षराताई घोडके, भाजपा नेते नगरसेवक मधुसूदन गायकवाड मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते असलेल्या नाशिक भूषण अमोलभाऊ भागवत यांनी विद्यार्थ्यांना पुनःशः प्रेरित केलं. मिल्खा सिंग तसेच अनेक महान व्यक्तींनी आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या पद्धतीचं नियोजन केलं आणि त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये यश संपादन केलं याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. गरीब परिस्थिती असलेल्या निराधार विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आयोजकांनी विद्यालयाकडून यादी मागून लवकरच त्यांची जबाबदारी घेण्यात येईल या पद्धतीनं उपस्थितांना आश्वासन दिलंय. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे, कर्डक, नाशिक.
मुबलक परिस्थिती नाहीये अशा विद्यार्थ्यांना आमच्या संघटनेच्या वतीने तसेच अमोल भाऊ असतील आणि व्यासपीठावर जमलेले जेवढे पण समाजसेवक असतील यांच्या वतीने आम्ही दत्तक घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमची ज्या पद्धतीने परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आम्ही असे विद्यार्थी दत्तक घेणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक जी पण काही मदत असेल ती मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज आम्ही इथे दोन विद्यार्थ्यांना रोख रक्कम.
सचिन तेंडुलकर नाव ऐकलंय तुम्ही? त्यांचं शिक्षण किती होतं माहिती आहे तुम्हाला? किती होतं? किती? आवाज नाही आला मला. दहावी. तरीही उत्कृष्ट क्रिकेटर ते बनले. पण आजच्या या परिस्थितीमध्ये आपण किती उत्कृष्ट जरी क्रिकेट खेळला तरी प्रत्येक जण सचिन तेंडुलकरच होईल असं सांगता येणार नाही, कारण त्याला ही जिद्द, चिकाटी आणि तेवढा आत्मविश्वास असावा लागतो. आज लता दीदींसारखं गायन.
जवान म्हणून ज्यावेळेस आर्मीमध्ये गेलो त्यावेळेस माझ्यानंतर जवळजवळ आता बत्तीस वर्ष झाले आर्मी जॉईन करून, पण मी परत नाही आलो. माझ्या बरोबरचे अनेक शे दोनशे हजार आठशे विद्यार्थी परत आले असतील नोकरी करून सतरा वर्षात, वीस वर्षात, पंधरा वर्षात काही सोडून पळून आले, परंतु मी लावून धरलं. तर आपला जो यश आहे, आपला जो प्रोग्रेस आहे कसा करावा. मी आर्मीमध्ये गेलो दहावी.